चला मुलांनो, आज आपण शिकूया आपल्या मराठी भाषेतील स्वर. स्वर म्हणजे काय? स्वर हे भाषेतील Mulakshare आहेत. आपण आता अ ते आपर्यंतचे स्वर पाहूया आणि प्रत्येकाचे शब्दही पाहूया. अ अ म्हणजे अननसाचं आणि त्यापासून बनणारे शब्द आहेत अशांत, अणु, अफाट, अजगर, अनेक, अडचण, अभ्यास, अफाट, अज्ञान, अजून इत्यादी. आ आ म्हणजे आईचं आणि आपासून शब्द बनणारे आहेत आरोग्य, आणि, आरसा, आकाश, आवाज, आराम, आजी, आठवडा, आमंत्रण, आरंभ इत्यादी. ई ई म्हणजे इमारत आणि ई पासून शब्द बनणारे आहेत इंद्रधनुष्य इत्यादी, इतिहास, इत्तर, इंजिन, इच्छा, इंग्रजी, इंटरनेट, इप्पी, इवलेशे इत्यादी. ई ई ईडलिंबूचं आणि त्यापासून शब्द बनणारे आहेत इमानदार, ईशान्य, ईमेल, ईर्षा, ईश्वरी, ईंट, ईशा, ईद, ईश्वर इत्यादी. उ उ म्हणजे उखळ आणि उ पासून शब्द बनणारे आहेत उपकार, उदाहरण, उपाय, उत्तम, उपहारगृह, उत्तर, उद्धार, उपवास, उत्कृष्ट इत्यादी. ऊ ऊ म्हणजे उसाचं आणि ऊ पासून शब्द बनणारे आहेत ऊन, ऊर्जा, उंच, ऊब, उंची, ऊर्जित, उबदार, उंचावली, उत्पन्न इत्यादी.
ए एडक्याचं आणि त्यापासून शब्द बनणारे आहेत एकदम, एकंदर, एकजीव, एकजूट, एकदा, एकत्र, एकांगी, एवढे, एक, एकाग्र इत्यादी. I iron. आयपासून शब्द बनणारे आहेत ऐतिहासिक, ऐकणे, ऐवजी, एकता, ऐंशी, ऐश्वर्य, ऐच्छिक, ऐपत, ऐटीत इत्यादी. ओ. ओ म्हणजे ओठ. ओ पासून शब्द बनणारे आहेत ओझेवाला, ओंजळ, ओबडधोबड, ओढवणे, ओळख, ओलांडणे, ओलावा, ओंकार, ओसाड, ओळ इत्यादी. औ. औ म्हणजे औषधाचं. औपासून शब्द बनणारे आहेत औद्योगिक, औदुंबर, औचित्य, औत, औदार्य, औक्षण, अंश, औरस, औत्सुक्य इत्यादी. अम. अम म्हणजे अंगठीचं. अमपासून शब्द बनणारे आहेत अंतिम, अंबारी, अंतर, अंधार, अंधश्रद्धा, अंतराळ, अंगणवाडी, अंगीकार, अंक, अंत इत्यादी. आहा. आहाला आपण अच्या पुढं विसर्ग असेही म्हणतो. आहापासून स्वतंत्र शब्द तयार होत नाही, कारण आहा हा एक स्वतंत्र मूल ध्वनी स्वर आहे, शब्द नाही. याचा उपयोग आपण इतर शब्दाच्या निर्मितीसाठी घटक म्हणून त्याचा उपयोग होतो, पण तो एकटा स्वतः शब्द बनत नाही. Thank you.